मित्रांनो, वादळाशी झुंज देऊन अनेक संकटावर मात करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्ष यात्रेत ज्यांनी खंबीरपणे साथ दिली अशा त्यागमूर्ती माता रमाई यांच्याच पुण्यतिथी. याच निमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी मी एक सुंदर कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे पडद्याआत राहिली माझी रमाई त्यागमूर्ती. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये माता रमाईला अभिवादन करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भीमराया तुझी झाली या विश्वात कीर्ती, भीमराया तुझी झाली या विश्वात कीर्ती, पण पडद्याच्या मागेच राहिली माझी रमाई त्यागमूर्ती. पण पडद्याच्या मागेच राहिली माझी रमाई त्यागमूर्ती. पत्नी बॅलिस्टरांची असून केला नाही कधीच गर्व, पत्नी बॅलिस्टरांची असून केला नाही कधीच गर्व, दीनदलितांच्या न्याय हक्कांसाठी त्यागिले तिने आयुष्य सर्व. दीनदलितांच्या न्याय हक्कांसाठी त्यागिले तिने आयुष्य सर्व. दुःखाचे ओझे अंगावरती झेलून बाबासाहेबांचा संसार तिने थाटला. दुःखाचे ओझे अंगावरती झेलून बाबासाहेबांचा संसार तिने थाटला. आमच्या सावलीने लोकांना विटाळ व्हायचा, पण त्या माऊलीचा पदर कधीच नाही बाटला. आमच्या सावलीने लोकांना विटाळ व्हायचा, पण त्या माऊलीचा पदर कधीच नाही बाटला. पहाटे उठून शेणगौऱ्या थापून ती चिलापिलांना खाऊ घालायची, पण हात कोणापुढे पसरवला नाही. पहाटे उठून शेणगौऱ्या थापून ती चिलापिलांना खाऊ घालायची, पण हात कोणापुढे पसरवला नाही. केला सामना अनेक वादळांशी, पण तिने डोक्यावरचा पदर कधीच पडू दिला नाही. केला सामना अनेक वादळांशी, पण डोक्यावरचा पदर तिने कधीच पडू दिला नाही. आम्ही शाळा शिकून मोठे साहेब व्हावं म्हणून पोटच्या लेकराच्या मृत्यूचंही ओझं तिनं वाहिलं. आम्ही शाळा शिकून मोठे साहेब व्हावं म्हणून पोटच्या लेकराच्या मृत्यूचंही ओझं तिनं वाहिलं. माझ्या रमाईचं त्यागमय आयुष्य सगळ्याच जगाने पाहिलं. माझ्या रमाईचं त्यागमय आयुष्य सगळ्याच जगाने पाहिलं. नव्हती तिला कधीच धन दौलतीची आस, नव्हती तिला कधीच धन दौलतीची आस, खुश व्हायची माऊली माझी पाहून भीमरायांच्या पदव्या पास. खुश व्हायची माऊली माझी पाहून बाबासाहेबांच्या पदव्या पास.
अडाणी होती माता रमाई पण शिकली आज लेकरं सारी. अडाणी होती माता रमाई पण शिकली आज लेकरं सारी. तुझ्यामुळेच मिळाली आम्हाला नोकरी सरकारी. तुझ्याचमुळे मिळाली आम्हाला नोकरी सरकारी. तू होतीस म्हणून भेटला या देशाला भीमराव घटनाकार. तू होतीस म्हणून भेटला या देशाला भीमराव घटनाकार. अखेरच्या श्वासापर्यंत नाही विसरू शकत माता रमाई तू केलेले संस्कार. अखेरच्या श्वासापर्यंत नाही विसरू शकत माता रमाई तू दिलेले संस्कार. शब्दांक विशाल बर्फे. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता सोबतच महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.